नमस्कार मित्रांनो, Wealth Yadnya या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज SGX Nifty जी आहे ते 13,247ला ट्रेड होताना दिसत आहे. त्यामुळे आपली म्हणजे इंडियन इंडायसेस जे आहे ते सुद्धा आज 13,200च्या वरती ओपन होण्याची शक्यता आहे. त्याची काय कारण आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही अजून या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जर पाहिलं तर SGX Nifty जी आहे ती आज 44 पॉईंटवरती ट्रेड होताना दिसत आहे. फक्त जपानची निक्की जी आहे ते 109 पॉईंट डाऊन आहे. बाकीचे सगळे जे इंडायसेस आहेत ते पॉझिटिव्ह दिसत आहेत आपल्याला. त्यामुळे आपले इंडियन इंडायसेससुद्धा आज पॉझिटिव्ह ओपन होण्याची शक्यता आहे. आपण कालचं मार्केट जर पाहिलं तर काल निफ्टी जे आहे ते 20 पॉईंटवरती क्लोज झालेले आहे. सेन्सेक्स 14 पॉईंटवरती, म्हणजे दोन्ही सेन्सेक्स निफ्टी जे आहे ते फ्लॅट क्लोज झालेले आहेत. पण काल निफ्टी जी होती ती 13,200च्या वरती ओपन झालेली होती आणि नंतर त्यामध्ये प्रॉफिट बुकिंग आपल्याला दिसलेलं आहे. आणि बँक निफ्टी जी आहे ती काल 14 पॉईंट्सनं खाली क्लोज झालेली दिसत आहे. त्यामुळं काल जो कारभार होता तो फ्लॅट राहिलेला आहे. कालचा वीकेंड होता, म्हणजे वीकली एक्सपायरी असते थर्सडेला, त्यामुळं काल व्होलाटिलिटी जास्त होती मार्केटमध्ये. कालचे टॉप लुजर्स, टॉप गेनर्स जर पाहिलं तर त्यामध्ये मारुती सुझुकी हा टॉप गेनर होता. काल 7.5%च्या आसपास मारुती सुझुकी वरती गेलेला आहे. त्याच्यानंतर ONGC, Hindalco, Asian paints आणि NTPC हे कालचे टॉप गेनर्स राहिलेले आहेत. कालच्या टॉप लुजर्सचा जर विचार केला तर त्यामध्ये HDFC bank, SBI life insurance, TCS, Bajaj auto and Infosys हे कालचे टॉप लुजर्स राहिलेले आहेत. HDFC बँकेमध्ये RBIनं जे आहे त्यांना क्रेडिट कार्डसाठी थोडीशी रिस्ट्रिक्शन्स घातलेले आहेत, त्यामुळे HDFC बँकेचा स्टॉक जो आहे तो काल करेक्ट झालेला दिसलेला आहे आपल्याला. रुपीज जो आहे तो फ्लॅट कारभार करताना दिसत आहे आपल्याला. कमोडिटीज जर विचार केला तर गोल्ड आणि सिल्वरमध्ये परत बाईंग आलेली दिसलेली आहे. गोल्ड आता 49,500च्या आसपास गेलेला आहे आणि सिल्वर आहे ते 63,600ला ट्रेड होत आहे. क्रूड ऑइल आणि नॅचरल गॅस काल 10% डाऊन क्लोज झालेला आहे. एकदम 10%ची गिरावट आलेला आहे. तुम्ही जर नवीन असाल तर शक्यतो कमोडिटीमध्ये ट्रेडिंग अवॉइड करण्याची मी तुम्हाला रिक्वेस्ट करू शकतो. कारण तुम्ही जर पाहिलं तर natural gas, crude oil, silver, gold जे आहेत हे जबरदस्त व्होलाटाईल राहतात. त्यामुळं जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही शक्यतो कमोडिटीमध्ये ट्रेडिंग करू नका. एकदमच जर तुम्ही प्रो असाल तर तुम्ही कमोडिटीमध्ये ट्रेडिंग करू शकता. कारण नॅचरल गॅस एकदम काल 10% डाऊन झालेला होता आणि रिटेल इन्व्हेस्टर जे असतात किंवा रिटेल ट्रेडर जे असतात त्यांच्यापर्यंत जे न्यूज येईपर्यंत त्यामध्ये मार्केटमध्ये तो प्राईजमध्ये फॅक्टरिंग झालेला असतो तो, ज्याच्यामुळं तो स्टॉक किंवा जी कमोडिटी आहे ती डाऊन झालेली आहे, ती स्टॉक म्हणजे ती फॅक्टरिंग झालेली असते, नंतर आपल्याला न्यूज कळते रिटेल इन्व्हेस्टरला. त्यामुळं शक्यतो कमोडिटीमध्ये तुम्ही ट्रेडिंग अवॉइड केलं तर मला वाटते बरं होईल. आता आपण निफ्टीचे की सपोर्ट अँड रेजिस्टन्स लेवल पाहूया. काल जर निफ्टी पाहिली तर काल निफ्टी जी आहे ती 20 पॉईंट्सनं वरती क्लोज झालेली दिसलेली आहे. काल निफ्टी 13,133ला क्लोज झालेली आहे. त्याचे की रेजिस्टन्स जर पाहिले तर 13,200चा पहिला रेजिस्टन्स दिसतोय, त्याच्यानंतर 13,261 आणि त्याच्यानंतर 13,300चा रेजिस्टन्स आपल्याला दिसत आहे. आज निफ्टी गॅपअपमध्येच 13,200चा रेजिस्टन्स तोडण्याची शक्यता आहे. त्यामुळं तुम्ही जर निफ्टीमध्ये ट्रेड करत असाल तर ह्या ज्या लेवल आहेत तुम्ही त्या कुठं नोट डाऊन करू शकता. निफ्टीचे जर सपोर्ट पाहिले तर 13,089चा पहिला सपोर्ट आहे, त्याच्यानंतर 13,050चा दिसतोय सपोर्ट आणि त्याच्यानंतर 12,980चा, म्हणजे आपण 13,000चा सायकोलॉजिकल सपोर्ट जो आहे तो सपोर्ट आपल्याला निफ्टीमध्ये दिसत आहे. निफ्टीचे खालचे सपोर्ट जे आहेत ते एकदम 100 पॉईंट्समध्ये सगळे सपोर्ट आपल्याला दिसत आहेत आणि वरचे रेजिस्टन्ससुद्धा 100 ते 150 पॉईंट्समध्ये आहेत. त्यामुळे आज निफ्टी जे आहे ते जबरदस्त व्होलाटाईल राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. बँक निफ्टीचा जर विचार केला तर काल बँक निफ्टी अरे यार 14 पॉईंट्सनं डाऊन क्लोज झालेली आहे. काल बँक निफ्टी जी आहे 29,448ला क्लोज झालेली आहे. ह्याचे बँक निफ्टी जे आहे ते की रेजिस्टन्स जर पाहिले तर पहिला जो रेजिस्टन्स दिसतोय तो 29,714चा पहिला रेजिस्टन्स आहे. त्याच्यानंतर 29,980 आणि 30,148चा रेजिस्टन्स आपल्याला दिसत आहे. 29,980 म्हणजे 30,000चाच आपण रेजिस्टन्स इथं मानू शकतो. 30,000चा जो सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आहे तो स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. तिथून निफ्टी बऱ्याच वेळा आपल्याला रिट्रेस होताना दिसलेली आहे. बँक निफ्टीचे जर सपोर्ट पाहिले तर 29,281, त्याच्यानंतर 29,113 आणि नंतर 28,850चे सपोर्ट्स आपल्याला दिसत आहेत. तुम्ही जर बँक निफ्टीमध्ये ट्रेड करत असाल तर तुम्ही ह्या लेवल्स नोट डाऊन करून घेऊ शकता.
FII आणि DIIचा जर विचार केला तर FIIने काल परत 3637 करोडचे शेअर जे आहेत ते बाय केलेले आहेत. मंथ टिल डेटचा विचार केला तर 7236 करोडचे शेअर्स जे आहेत ते FIIने बाय केलेले दिसत आहेत आपल्याला. DIIचा विचार केला तर DIIने परत काल 1439 करोडचे शेअर जे आहेत ते सेल केलेले आहेत. मंथ टिल डेटमध्ये 4118 करोडचे शेअर्स जे आहेत ते DIIने सेल केलेले आहेत. गुड न्यूजमध्ये निर्मला सीतारामन जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की नेक्स्ट बजेट जे असेल ते ग्रोथवरती म्हणजे ग्रोथ जे आहे ते वाढवण्यासाठी, त्याचे बूस्टिंगसाठी फोकस असेल असं सांगितलेलं आहे. कोरोना इन्फेक्टेड पर्सनचा विचार केला तर 6.5 करोड जे आहे ते कोरोनाचे केसेस झालेले आहेत वर्ल्ड वाईड. 15 लाख डेथ झालेले आहेत. इंडियाचा मध्ये 95.3 लाख जे केसेस आहेत आणि इंडियामध्ये डेथ जे आहेत ते 1,39,000 हे डेथ्स इंडियामध्ये झालेले आहेत. काल इंडियामध्ये जे आहेत 35,000 नवीन केसेस सापडलेले आहेत. इटलीमध्ये काल जे आहेत ते जबरदस्त म्हणजे रेकॉर्ड 993 डेथ्स जे आहेत ते इटलीमध्ये एका दिवसामध्ये 993 जे डेथ्स झालेले आहेत. युरोपमध्ये आपल्याला सेकंड वेव्ह जी आहे ती करोनाची जबरदस्त दिसत आहे आणि UKचा जो आकडा आहे तो करोना व्हायरसमुळे 60,000 लोकांचा मृत्यू झालेला आहे UKमध्ये. सेकंड वेव्ह जी आहे ती युरोप आणि अमेरिकेमध्ये जबरदस्त आलेली दिसत आहे आपल्याला. काल अमेरिकेमध्ये सुद्धा 2 लाखापेक्षा जास्त लोक जे आहेत ती करोना व्हायरस इन्फेक्टेड झालेली आहेत आणि 2700 लोक काल एक्सपायर झालेली आहेत कोरोनामुळे. त्यामुळं आपण गाफील राहू शकत नाही. जर तुम्हाला खरंच गरज असेल तरच तुम्ही घराबाहेर पडा. शक्यतो घराबाहेर जाण्याचं टाळा जर तुम्हाला शक्य असेल तर. मार्केट जे आहे ते प्रेझेंटली ओव्हरबॉट झोनमध्ये गेलेलं आहे. तुम्हाला जसं मी बऱ्याच दिवसापासून सांगतोय, मार्केट हे आहे हे ओव्हरबॉट झोनमध्ये आहे. पण आपल्याला पूर्ण आपला पोर्टफोलिओ काय विकायची गरज नाही आहे सध्या. आपण ही बुल रन जी आहे ती आपण राईड करू शकतो. पण नवीन जर तुम्ही स्टॉक घ्यायचे असाल तर तुम्ही लमसममध्ये बाय करू नका. तुम्ही स्टॅगर्ड वेनं जर तुमचा SIP चालू असेल तर तुम्ही SIP तुमची स्टॉक्समध्ये सुद्धा चालू ठेवू शकता. तुम्ही स्टॅगर्ड वेनं इन्व्हेस्ट करू शकता. आणि तुम्ही जर एखाद्या खराब ट्रेडमध्ये जर अडकलेला असाल तर तुम्ही यातून यावेळी बाहेर पडू शकता. आणि तुम्हाला स्टॉक स्पेसिफिक राहण्याची गरज आहे. जसं मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून सांगतोय, तुम्ही स्टॉक स्पेसिफिक राहण्याची गरज आहे, कारण आता इथून जबरदस्त पुढं रॅली येणार नाही आहे. इथं जे रेजिस्टन्स जे असतील ते वरती जवळजवळ रेजिस्टन्स येणार आहेत.
तर ठीक आहे मित्रांनो, परत भेटू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.